नमस्कार, DSD मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत Shivtantra का, Shivtantra कशासाठी. आता या व्हिडिओ मालेमध्ये मी बोलताना अनेक वेळा शिवाजी, शिवराय, शिवाजी महाराज, शिवबा, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवराय अशा पद्धतीनं शब्दप्रयोग केलेले आहेत. आता शिवाजी राजे हे आमच्यासाठी आई आहेत, वडील आहेत, गुरु आहेत, मार्गदर्शक आहेत, मार्गदाता आहेत, प्रेरणा आहेत आणि त्यामुळे आपण वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्याकडे पाहण्याची आपली दृष्टी वेगळी आहे. कुणी आई म्हणून पाहतं, कुणी मार्गदाता म्हणून पाहतं, कुणी गुरु म्हणून पाहतं. तर त्यामुळे अगदी मनातनं काळजातनं जे बोलतो त्या पद्धतीने, म्हणजे आपण कधी शिवरायांना शिवबा पण म्हणतो, कधी आपण शिवराय म्हणतो, कधी आपण शिवाजी म्हणतो, कधी आपण शिवाजी राजे म्हणतो, कधी आपण छत्रपती शिवराय म्हणतो. तर अशा पद्धतीनं ते हे शब्दप्रयोग या बोलण्यामध्ये किंवा या व्हिडिओ मालेमध्ये आलेले आहेत. तर त्या पाठीमागची भावना समजून घ्या, कारण फक्त शिवाजी महाराज फक्त आमच्यासाठी ऐतिहासिक एक व्यक्तिमत्व नाही, आमच्यासाठी ते हृदयात आहेत, आमच्यासाठी ते काळजात आहेत, आमच्यासाठी ते मनात आहेत, आमच्यासाठी ते परिवारात आहेत आणि आमच्यासाठी ते आमचे आहेत, आमच्या आईसारखे, वडिलांसारखे, भावासारखे, आमच्या मार्गदर्शकासारखे, आमच्या मित्रासारखे. त्यामुळे छत्रपतींवरती बोलताना ह्या गोष्टी पुढे भविष्यात येणार आहे की बोलताना त्यावेळेस मग हे अगोदरच मी तुम्हाला सांगतो आहे. आता हे Shivtantra का आणि कशासाठी गरजेचं आहे? तर आज आपण बघतो की हातामध्ये दगड घेऊन काचेची बिल्डिंग आणि गाड्या फोडणारे तरुण अनेक लोकांनी घडवलेत. ए बघ, तो असा बोलला, हे जात, हा धर्म, हा पंथ, हे व्यक्ती, हे असं तसं असं म्हणून अनेकांनी अनेकांच्या हातामध्ये दगड दिले, दुसऱ्याच्या गाड्या फोडायला लावल्या. पण आपल्याला या शिवतंत्रामधून असा तरुण घडवायचा आहे की ज्याच्या हातात दगड नाही, स्वतःचं भविष्य असेल आणि दुसऱ्याची गाडी फोडणारे हे हात स्वतःची गाडी आणि स्वतःची बिल्डिंग विकत घेईल अशा पद्धतीनं त्यांना घडवायचंय आणि ते शिवतंत्रमधून होऊ शकतं आणि तशा पद्धतीचा प्रयत्न आपण करायचा आहे. त्याचबरोबर ती बाहेरच्या लोकांचं ऐकून स्वतःचं करिअर आणि आयुष्य बर्बाद करणारे अनेक तरुण अनेकांनी घडवलेले आहेत. कारण लोकांना हेच पाहिजे की ह्या पोरांनी आमच्या पाठीमागं आलं पाहिजे, स्वतःचं करिअर मातीत गेलं तरी चालेल, बर्बाद झालं आयुष्य तरी चालेल, या पोरांनी आमच्या मागं आलं पाहिजे आणि आम्हाला मोठं केलं पाहिजे, असं काही लोकांनी केलेलं आहे. अशी पोरं अनेकांनी घडवलेली आहेत. पण आपल्याला असा तरुण घडवायचा आहे की जो छत्रपती शिवाजी महाराजांना आई वडिलांप्रमाणे मानेल, शिवाजी महाराजांचा विचार आणि आई वडिलांचं स्वप्न हे घेऊन तो स्वतःचं राज्य निर्माण करेल, छत्रपती तो स्वतः छत्रपती होईल, तो स्वतः स्वराज्य निर्माण करेल, तो स्वतः आजच्या काळातला छत्रपती शिवाजी राजा होईल, अशा पद्धतीनं तो घडला पाहिजे. यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर ती तरुणांचा कढीपत्ता करून काम झालं की मग पत्ता गोल करून त्यानंतर स्वतः बेपत्ता होणारे अनेक प्राणी आपण पाहिलेले आहेत. आणि दुर्दैव आहे की आजची पोरं त्याच लोकांचं ऐकतात हो.
म्हणजे ह्या मुलांनी कोणाचं ऐकायचं हेच यांना कळत नाही आणि त्यामुळे मग एक दिवस यांचाही पत्ता कट होतो. पण आपल्याला असा तरुण घडवायचा आहे की ज्या तरुण हा पत्त्यामध्ये एक्का असेल, नाण्यामध्ये शिक्का असेल, करिअर, संस्कार आणि शिवरायांच्या विचारांचा तो पक्का असेल. अशा पद्धतीचा तरुण आपल्याला शिवतंत्रमधून घडवायचा आहे. त्याचबरोबर ते आई वडिलांच्या जीवावर माकड उड्या मारणारे जे अनेक तरुणी आहेत, या तरुणींना मदारी होऊन खेळवणारे अनेक लोक आहेत. पण एक असा तरुण घडवायचा आहे की जो स्वतःच्या तालावरती जगाला नाचायला लावेल. किंवा अनेक तरुणांना नशा आहे, व्यसनं आहेत आणि त्यांच्या आयुष्याची, जीवनाची दुर्दशा आहे. तर आपल्याला असा तरुण घडवायचा आहे की ज्याच्या मनामध्ये देशभक्तीची नशा असेल, मातृभक्ती असेल, पितृभक्ती असेल आणि शिवभक्ती ही सगळे असेल आणि जो स्वतःच्याच काय पण इतरांच्या जीवनाचीही प्रगतीची दिशा ठरवेल, अनेकांच्या जीवनाला दिशा देईल. अशा पद्धतीची ही शिवतंत्रची शिवरायांची नशा, शिवभक्तीची नशा आपल्याला त्याला द्यायची. आणि दुसऱ्याला नावं ठेवायला, शिव्या द्यायला, दोष द्यायला आणि स्वतःच्या पापाचं खापर दुसऱ्यावर फोडायला अनेक लोकांनी तुम्हाला शिकवलं असेल. हे झालं ना, आपला काही दोष नाही, ह्यांच्यामुळे झालं, त्यांच्यामुळे झालं, त्यांच्यामुळे झालं, त्यांच्यामुळे झालं. अरे पण माझी काही चूक आहे ते मला सांगितलं आणि मी त्या चुकीतनं काय शिकलं पाहिजे, हे जर केलं तर मी त्यातनं बाहेर पडणार आहे. पण आपल्याला कुठल्याही गोष्टीतनं बाहेर काढायचं नाही, आपल्याला मातीत घालायचं. ह्याच्यासाठीचे प्रयत्न अनेकांनी केलेले आहेत आणि त्यामुळे तरुणांनी आता इथून पुढे तरी आपल्या स्वतःला घडवण्याचा विचार करा. स्वतःत काही चुका असतील तर त्या चुका पहिल्यांदा ते दोष चुका दूर करण्याचा प्रयत्न करा, तरच आपण यशस्वी होऊ शकतो, हे आपल्याला प्रत्येक तरुणाला सांगायचंय. त्याचबरोबर ते बघा, तरुणांना भडकावून त्या भडकलेल्याच्या आगीमध्ये स्वतःची भाकरी भाजून घेणारे अनेक लोक आपण पाहिलेले आहेत आणि त्याच्यामुळे आपण असा तरुण घडवायचा आहे जो स्वतःच्या कष्टानं, स्वतःच्या येणाऱ्या संकटाच्या आगीतून स्वतःच्या कर्तृत्वाची आणि यशाची भाकर भाजेल आणि जगाला दीपस्तंभ होईल. तुम्हाला पार्टीमध्ये, लग्नामध्ये, आनंदाच्या क्षणी साथ देणारे आणि संकट आल्यावर सोडून जाणारे अनेक जण आहेत. पण आपल्याला एक असा परिवार निर्माण करायचा आहे जो आपल्या आनंदाच्या क्षणी नाही आला तरी चालेल, पण संकटात मात्र शेवटपर्यंत साथ देईल आणि तो हा आपला Shivtantra परिवार असेल आणि विशेष म्हणजे आपले घरची मंडळी असतील. तर ह्या लोकांना आपल्याला कनेक्ट व्हायचं आहे. मला बाकीच्या जगाची काही देणं घेणं नाही, म्हणजे समाजाचं असं झालं पाहिजे, समाज असं झालं, समाज विमाज गेला मातीमध्ये, समाजाचा विचार करू नका. विचार करा तुम्ही स्वतःचा, विचार करा तुम्ही तुमच्या करिअरचा, विचार करा तुम्ही छत्रपतींच्या विचारांचा. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला घडवाल त्या दिवशी नंतर समाज आपोआप घडवला जाईल. पण आपल्याकडे आपण आपल्या स्वतःला घडवत नाही आणि समाज म्हणजे स्वतःला खायला अन्न नाही आणि आपण आता जगाच्या भुकेची काळजी करायला लागलो तर ते अवघड होऊन जातं. स्वतःला गणवेश नाही आणि आपण देशाचा विचार करत बसलो तर काहीच होत नाही आणि अशा लोकांची देशालाही काही गरज नाही, देशाला अशा लोकांमुळे काही फायदा होत नाही. त्याच्यामुळे पहिल्यांदा आपण कसं सुधरेल, आपली प्रगती कशी होईल हे बघितलं त्याच्यानंतर आपोआप आपण दुसऱ्याला मदत करू शकतो. पण आपल्याच आडात नाही, पोहऱ्यात कुठून येणार? आणि त्याच्यामुळे आपल्याकडेच नसेल तर आपण दुसऱ्याला काय देणार? म्हणून स्वतः स्ट्रॉंग होणं हे गरजेचं आहे. आता शस्त्र हातामध्ये घेऊन दुसऱ्याला दुसऱ्याबरोबर ते लढायला लावणारे आणि दुसऱ्याच्या बलिदानावर मोठे होणारे आपण अनेक लोक पाहिलेले आहेत. म्हणजे दोघांच्या मध्ये भांडण लावायचं आणि तिसऱ्यानं मजा बघत बसायचं आणि त्या दोघंही त्याच्यामध्ये जखमी झाले की दोघांचीही संपत्ती स्वतः घ्यायची आणि मस्तपैकी मौज करायचे. अशा पद्धतीची लोक आपण पाहिलेली आहेत. पण आता आपल्याला असा तरुण घडवायचा आहे की जो बुद्धीची दुधारी तलवार वापरेल, आत्मविश्वासाची ढाल वापरेल आणि जो स्वतःच्या पराक्रमानं यश मिळवेल आणि जो जे काही यश मिळेल, जो काही विजय मिळेल तो सुद्धा त्याचा स्वतःचा आणि स्वतःच्या नावावरचा असेल, त्याच्या नावावरचं दुसऱ्याच्या नावावर अजिबात जाणार नाही. आणि शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तरुणांचा वापर करून घेणारे अनेक आहेत, पण आपल्याला असा तरुण घडवायचा आहे जो शिवरायांचं नाव घेईल, शिवरायांचं Shivtantra घेईल, शिवरायांसारखं कार्य करेल आणि जो स्वतः शिवाजी बनेल, म्हणजे आधुनिक शिवाजी बनेल, विचारांचा शिवाजी बनेल. आणि या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? हे आपण जे व्हिजन लोकांच्या समोर मांडतोय किंवा लोकांच्या समोर या बाबी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय, तर त्या बाबतीतलं तुमचं मत काय आहे? आता हे जे मांडलंय ते सत्य आहे का? हे बदल घडणं याच्यामध्ये शक्य आहे का? याबद्दलचं तुमचं मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आता इथून पुढे आपण सुरू करत आहोत एक प्रेरणादायी प्रवास, Shivtantra ते स्वातंत्र्य. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.